हॅलो.
हां, बोला.
हा, बोला बोला.
सांगा, काहीतरी कॉल करत होतात ना तुम्ही?
हा, ते काल मला कॉल आलते दोन.
दोन कॉल आले.
त्याच्यामुळे हो.
आणि केव्हा व्हिडिओ टाकला होता?
हा, आपण तो संध्याकाळी टाकला ना आपण 5, 5:30 वाजता काहीतरी.
काल संध्याकाळी टाकला?
हा, तेच तुम्हीच टाकला ना तेव्हा ते ठाण्यामधून होतं.
हां. आम्हाला नाही माहिती, कारण मला कॉल भरपूर येतात ना.
हा, ते ठाण्यामधून होतं.
हां हां, काल संध्याकाळी टाकला आणि तुम्हाला कॉल केव्हा आले?
हा, बोल. 11, 11, 11:30 होतं.
11, 11:30 म्हणजे रात्रीच आले कॉल.
हो, रात्री रात्री.
बरं बरं, हां हां हां. काय झालं?
काय नाही, बोलते बोलते आता आमच्या मुलीचं शिक्षण जास्ती आहे बोलत होते.
काय शिक्षण?
मुलीचं जास्त होतं शिक्षण.
बरं बरं, हां, मग?
बघू बोलतात, सांगतो तुम्हाला.
हां, चालेल, असं काही नाही, तुम्हाला अजून कॉल येतील.
हा, तेच आहे.
अहो, मला एवढंच आनंद झाला की तुम्ही तुमचा व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला कॉल आले, आणि काय पाहिजे?
ते तर आहे.
हां, हेच मला हवं आहे. समजलं ना? येणार कॉल, अजून येणार, काय टेन्शन घेऊ नका.
ओके ओके, चालेल.
हां, कॉल येत राहणार. हां, ठीक आहे.
ओके ओके, चालेल, हा.
लक्षात आलं का तुमच्या? फक्त काल रात्री त्यांचा व्हिडिओ अपलोड झाला. रात्री मला वेळ नसतो, कारण मी कंटिन्यू काम असतं आणि रात्री तो व्हिडिओ शूट केला होता मी, रात्री अपलोड झाला. रात्री त्यांना लगेच कॉल आले. आज पण येतील कॉल, कॉल येत राहणार, कारण समोर खूप लोकं बघत असतात, त्यामुळे कॉल येतात खरोखर. मी खोटं बोलत नाही आहे. हा त्यांचा खरा व्हिडिओ आहे, खरं रेकॉर्डिंग आहे, मी खोटं बोलत नाही आहे. मित्रांनो, ज्यांची ज्यांची लग्न झाली नाहीत किंवा जुळत नाही आहेत त्यांनी टेन्शन घेऊ नका अजिबात. सगळ्यांची लग्न जुळणार आहेत, काही टेन्शन घ्यायचं नाही, सगळ्यांची लग्न जुळणार आहेत. बघा, तुम्हाला विश्वास असेल तर तुम्ही फक्त जाहिरात देण्याचा प्रयत्न करा. मी अमोल गावडे, सामाजिक संघर्षामधून बोलतो आहे. ज्यांना ज्यांना कोणाला खात्री आहे आमच्या चॅनलबद्दल तर त्यांनी जाहिरात द्या. इथे कुठलीही फालतूगिरी केली जात नाही. इथे डायरेक्ट तुमचा नंबर, जो काही तुमचा नंबर आहे तो डायरेक्ट शो केला जातो. म्हणजे याचा अर्थ काय, जी पार्टी असेल ती डायरेक्ट तुम्हाला कॉल करणार, आम्हाला नाही करणार. कळलं ना? हे बघा, आम्हाला असे कॉल येत असतात. चला, कॉल घेतो आधी पहिल्यांदा.